चैनल को सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करना, शेयर करना और नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करना. नमस्कार मंडळी, एखाद्या गोष्टीला आकार द्यायचा म्हटला तर आपल्याला स्वतःलाही जमत नसतो, बऱ्याचशा व्यक्तींना शक्य नसतं. हे नैसर्गिकरित्या एका वेलीचं पान आहे. कदाचित तुम्ही ओळखलं पण असेल आणि ओळखलं असेल तर कमेंटमध्ये सांगा कशाचं पान आहे. पण त्याचा आकार बघा, म्हणजे नैसर्गिकरित्या कशा पद्धतीने ते आकार त्यांनी हे केलेला आहे. कुठेही म्हणजे जिथे त्याला टर्न घ्यायचा आहे तिथे टर्न घेतलेला आहे, जिथे येऊन मिळायचं आहे तिथे मिळालेलं आहे. एकदम सुंदर असं नैसर्गिकरित्या तयार झालेलं हे पान आणि ही एक प्रेमाची निशाणी आहे. लव झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही कसं म्हणजे निसर्ग आपण म्हणतो, आज निसर्गाच्या एवढे वर्ष होऊन गेले.